ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राजस्व अभियान अंतर्गत चिंचविहिरे देवळाली प्रवरा शिवरस्त्यावरती चिंचविहिरे हद्दीमधील तसेच देवळाली प्रवरा हद्दीमधील गुंजाळ नाका ते प्रसाद नगर या ठिकाणी शिवरस्त्यावरती झालेली अतिक्रमणं तात्काळ काढून शिवरस्ता तात्काळ खुला करावा या मागणीसाठी महसूल प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. राष्ट्रीय दलित न्याय हक्क आंदोलनाचे राहुरी तालुका अध्यक्ष बाबासाहेब उर्फ बबन जिजाबापू साळवे यांच्या वतीनं एकवीस मार्च रोजी महसूल प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. त्यामध्ये म्हटलंय की बाबासाहेब उर्फ बबन साळवे यांनी राजस्व अभियानांतर्गत चिंचविहिरे देवळाली प्रवरा शिवरस्त्यावरती चिंचविहिरे हद्दीमधील तसेच देवळाली प्रवरा हद्दीमधील गुंजाळ नाका ते प्रसाद नगर या ठिकाणी शिवरस्त्यावरती झालेली अतिक्रमणं काढण्यासाठी दोन हजार एकवीस पासनं अनेक वेळा मागणी केली आहे. या संदर्भात तत्कालीन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या जनता दरबारात देखील हा प्रश्न उपस्थित करण्यात आला होता आणि त्यांच्या निर्देशानुसार संबंधित शिवरस्ता खुला करण्याच्या निर्देशानुसार सतरा जुलै दोन हजार तेवीस आणि पंचवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी मंडळाधिकारी देवळाली प्रवरा यांनी संबंधितांना नोटीस बजावली होती. परंतु तहसील कार्यालयामध्ये अधिकारी कर्मचारी यासह भूमी अभिलेख आणि पोलीस विभागामधील कर्मचारी गैरहजर राहिल्यामुळे हा प्रश्न प्रलंबित राहिला. त्यानंतर देखील बाबासाहेब उर्फ बबन साळवे यांनी अनेक वेळा तक्रारी केल्या आहेत, परंतु महसूल विभागाच्या उदासीनतेमुळे तो प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित राहिला. दरम्यान राहुरी येथील महसूल विभागाकडनं सन दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस या कार्यकाळामध्ये बाबासाहेब उर्फ बबन साळवे यांनी केलेल्या तक्रारींची दखल घेतली नाहीये. शासनाच्या राजस्व अभियान अंतर्गत शिवरस्ते खुले करण्याबाबतचे निर्देश असून या प्रलंबित तक्रारीची दखल घेऊन याबाबत योग्य ते आदेश देवळाली प्रवरा मंडळाधिकारी यांना देऊन अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला शिवरस्त्यावरील अतिक्रमण हटवून संबंधित शिवरस्ता खुला करण्यात यावा. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा आदेश महसूल यंत्रणेकडनं पाळला जात नसेल तर याबाबत निर्णय कोण घेणार, असं निवेदनात म्हटलंय. निवेदन देतेवेळी प्रवीण लोखंडे, बाबासाहेब उर्फ बबन साळवे, पंची शिरसाट, रवींद्र नालकर, सुनील साळवे, नवीन साळवे, रॉबर्ट सॅम्युअल, अतिक बागवान, कुमार साळवे, सुनील पानसंबळ, राहुल गीते, सोमनाथ गीते आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
राहुरी तालुक्यातील चिंचविहिरे येथे राजस्व अभियंता अभियानाअंतर्गत शिवरस्ता खुला करण्याची तरतूद शासनाच्या योजनेअंतर्गत असता असताना सन दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत बाबासाहेब जिजाबापू साळवे यांनी शासनाकडे वेळोवेळी मागणी केलेली आहे. या संदर्भात तत्कालीन महसूल मंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांना यावेळेस त्यांनी निवेदन दिलेले आहेत आणि त्यांच्या निर्देशानुसार माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय प्रांताधिकारी श्रीरामपूर यांना या संदर्भात निर्देश दिले होते. त्या निर्देशानुसार दोन हजार तेवीस साली दोन नोटीस सुद्धा शिवरस्ता खुला करण्यासाठी देण्यात आल्या होत्या. परंतु प्रशासकीय स्तरावर याबाबत महसूल मंत्री किंवा पालकमंत्र्याचे आदेश देऊनही कुठल्याही प्रकारच्या हस्तगत कारवाई झालेली नाही. म्हणून आम्ही माननीय तहसीलदार किंवा माननीय प्रांत अधिकारी, जिल्हाधिकारी यांना या संदर्भात विनंती करतो, शासनाच्या राजस्व अभियानांतर्गत जो चिंचविहिरे या गावातील शिवरस्त्याचा प्रश्न गेले दोन हजार एकवीस पासून प्रलंबित आहे, त्या प्रश्नावर तातडीने कारवाई होणे गरजेचे आहे. संबंधित शिवरस्त्यावर असलेले अतिक्रमण तातडीने काढून संबंधित शेतकऱ्यांसाठी हा शिवरस्ता खुला करून देण्यात यावा. कारण नागरिकांनी अनेक वेळेस मागणी करूनही प्रशासकीय स्तरावर याबाबत उचित कारवाई होत नाही. त्यावेळेस माननीय तहसीलदार तहसील कार्यालयातील पदाधिकारी असतील, पोलीस यंत्रणेतील अधिकारी असतील किंवा भूमिलेख या भागातील अधिकारी असतील, यांनी नोटीस प्राप्त होऊनही या ठिकाणी अतिक्रमण काढण्यासाठी अनुपस्थिती दर्शवल्यामुळे हा प्रश्न प्रलंबित राहिला. आणि असे शासकीय स्तरावर पालकमंत्र्यांनी निर्देश देऊनही जर त्यांचे आदेश पाळले जात नसेल, ही अतिशय निषेधार्ह गोष्ट आहे. म्हणून प्रशासकीय स्तरावर तहसीलदार यांनी हा शिवरस्ता राजस्व अभियानांतर्गत तातडीने खुला करून देऊन शेतकऱ्यांना या संदर्भात हा रस्ता वहिवाटीस चालू करून द्यावा, ही माझी विनंती आहे.
देवळाली प्रवरा आणि चिंचविहिरे या गुंजाळ नाका ते प्रसादनगर या शिवरस्त्याचे दोन हजार एकवीस सालापासून आम्ही निवेदन देतो आहोत अतिक्रमण काढण्यासाठी. या रस्त्यावर खूप मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेले आहे आणि या अतिक्रमणामुळे तेथील शेतकऱ्यांचा आणि लहान मुलांचा शाळेतील प्रश्न अतिशय गंभीरपणे या ठिकाणी आम्ही समोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या शिवरस्त्याच्या शेजारी शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाची शाळा आहे. लहान लहान मुलं त्या ठिकाणी रस्त्यावरून येत असतात आणि पावसाळ्यामध्ये या रस्त्याची अतिशय मोठ्या प्रमाणात दुर्दशा झालेली असते आणि म्हणून शासनाकडे वेळोवेळी आम्ही निवेदन दिलेलं आहे, परंतु तहसील प्रशासन, पोलीस प्रशासन आणि या भूमी अभिलेख प्रशासना प्रशासनातील कर्मचारी नोटीस देऊन त्या ठिकाणी उपस्थित राहिले नाहीत. याचा अर्थ असा समजायचा की या मोठमोठ्या शेतकऱ्यांनी जे अतिक्रमण केलेलं आहे त्या शेतकऱ्यांच्या दावणीला हे अधिकारी बांधलेले आहेत का असा बी प्रश्न निर्माण होतोय. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही आदरणीय सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याही जनता दरबार दरबारामध्ये हा प्रश्न मांडला होता, परंतु त्यांनी तात्काळ आदेश काढ आदेश दिले असताना सुद्धा इथे नोटीस काढून कर्मचारी तिथे उपस्थित न राहिल्यामुळे या रस्त्याचं अतिक्रमण आजपर्यंत थांबलेलं आहे. आणि पुन्हा एकदा आता हे शेवटचं निवेदन या ठिकाणी आम्ही तहसीलला देतो आहोत. यानंतरचा आमचा मार्ग मोठ्या आंदोलनाचा असेल हे प्रशासनानं लक्षात घ्यावं.
चिंचविहिरे देवळाली प्रवरा शिवरस्त्या तसेच चिंचोली हद्दीतील गीते वस्ती गट नंबर देवळाली प्रवरा हद्दीतील शिवरस्ता मोकळा करण्याबाबत मंडळ अधिकाऱ्यांशी आताच बोलणे झालेले आहे. त्यानुसार या येथील आठ दिवसात रस्ता मोकळा करण्याचं आश्वासन देत आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.